तृतीयपंथीयांनी वाजत गाजत कागल नगर परिषदेमध्ये दाखल केला उमेदवारी अर्ज. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस. आजच्या शेवटच्या दिवशी अनेकांनी वाजत गाजत हलगीच्या ठेक्यावरती डान्स करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. शिवाय काही पक्षाच्या वतीने त्यांचे उमेदवारांची अर्ज अर्ज प्रचंड घोषणाबाजीत देखील दाखल झाले. आज कागलमधल्या कागल नगर परिषदेमध्ये सुद्धा अशाच तृतीयपंथीय जावेद पिंजारी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी हलगीच्या ठेक्यावरती नृत्य करत आणि प्रचंड घोषणाबाजीत नगर परिषद दणाणून सोडला.
मी एक तृतीयपंथी आहे. मी प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, करणार आहे.
प्रचार कशा पद्धतीने करणार आहात? कारण दिग्गजांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
नाही, ते त्यांच्या पद्धतीने करतील, मी माझ्या पद्धतीने करणार.
तुमचे सगळे लोक काय विजन काय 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 ध्येय ठेवून अं, या सगळ्या प-
हे म्हणजे परवा पंधरा दिवसाच्या पाठीमागं आमच्या मैत्री संघटन आणि तृतीयपंथी संघटनाकडून आमची एक बाईट हे झालेली, पत्रकार पत्रकार परिषद झालेली.
ए दाद्या, ए अरे कॅमेरा आहे भाई.
त्यावेळेस त्यावेळेस इशारा दिलेला होता की तृतीयपंथीयांना तुम्ही उमेदवारी तुमच्याकडून तर द्या, नाहीतर मग मग आम्ही स्वतः स्वबळावर लढू, नाहीतर मग अपक्ष.
काय मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहात, काय काम करणार आहात?
आता ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यावर पण आहे, परत आमच्या समाजासाठी पण लढा करून काय तर द्यायला पाहिजे, कारण भीक मागणं हाच एक व्यवसाय सोडून दुसरं काहीतरी पण आमचं पण पद असावं असं पण आमची इच्छा आहे. आम्ही पण कुठल्या तरी कार्यात आम्ही पण कार्य करावं समाजाबरोबर, खांद्याला खांदा लावून तुमच्याबरोबर.
नमस्कार.
काय डोक्यात काय आहे पहिल्यांदा, काय काम करणार आहात पहिल्यांदा?
नाही, पहिल्यांदा माझ्या प्रभागाचा मी विकास करणार, मग त्याच्यानंतर मग पुढे काय असेल,
हा, काय प्रभागात काय समस्या आहे?
काय असेल, लाईट पाणी असेल, अशा ज्या गरजेच्या रोजच्या ज्या जीवनातल्या आहेत त्या सगळ्या, शिक्षण म्हणा.
अं, खरं तर सगळ्या पक्ष.
नमस्कार. ज्या पद्धतीनं मैत्री संघटनेने गेल्या आठवड्याभरापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सर्व पक्षांना सांगितलं होतं की तृतीयपंथी समुदायातील घटकांना प्रत्येक पक्षाने उमेदवारी द्यावी, अजून कोणत्याही पक्षाने दिलेले नाही आहे. त्यामुळे पहिली सुरुवात आमची जावेद जे आहेत कागल येथून यांनी फॉर्म भरण्याची सुरुवात केलेली आहे आणि नक्कीच ह्याचे पडसाद येणाऱ्या दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटतील आणि प्रत्येक जिल्ह्यातून गावखेड्यातून प्रत्येक तृतीयपंथी घटक हा उमेदवार म्हणून उभा राहील. आमचं विजन मिशन हेच आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या भारत देशात अजूनपर्यंत आपण लोक निवडणूक लढत आहोत ती म्हणजे रस्ता, पाणी, लाईट, ज्या मूलभूत सोयीसुविधा आतापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षांना देता आल्या नाहीत. ह्याच्या पलीकडे जाऊन आज आपल्याकडे स्किल एम्प्लॉयमेंट, एज्युकेशन, सर्वांगीण विकास माणसाचा जो महत्वाचा आहे, ह्या सर्व दृष्टिकोनातून माझ्या समाजातले उमेदवार आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या प्रभागामध्ये काम करतील आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक मतदार ज्या वेळेला रस्त्यावर जात असताना कुठल्याही माझ्या तृतीयपंथी बंधू भगिनीला एक रुपये देता, त्या पद्धतीनं या माध्यमातून मी प्रत्येक मतदानाला मतदारांना आवाहन करते की त्यांनी मतांची देणगी आणि मतांची जे तुम्ही आता भीक म्हणता, पण आम्ही त्याला भिक्षा म्हणतो, तशी आम्हाला भिक्षा स्वरूपी या लोकांनी मतदान करून आमच्या उमेदवारांना निवडून द्यावा अशी विनंती करते. धन्यवाद.